आपल्या परंपरेमध्ये दोन मुख्य परंपरा आहेत, एक नारायणी आणि दुसरी भार्गवी. नारायणी परंपरा आणि भार्गवी परंपरा ह्या पूर्वापार काळापासून आल्यात आणि ह्या जगण्याच्या दोनच पद्धती अस्तित्वामध्ये आहेत, नारायणी आणि भार्गवी. आता नारायणी म्हणजे काय, तर अशी परंपरा जे की पुरोगामी विचाराची आहे, आणि भार्गवी परंपरा म्हणजे काय, तर जी परंपरा ही प्रतिगामी विचाराची आहे. नारायणी परंपरा ही परिवर्तनीय आहे, काळानुसार बदलते. भार्गवी परंपरा ही अपरिवर्तनीय आहे, जी बदलत नाही. नारायणी परंपरा ही गतिवादी आहे, भार्गवी परंपरा ही स्थितीवादी आहे. आणि पुरापार काळापासून म्हणजे धर्माच्या बाबतीत जेव्हा केव्हा विचार केला गेला तेव्हा नारायणी परंपरेमध्ये धर्माला पण परिवर्तन असलं पाहिजे, धर्मामध्ये पण गतिशीलता असली पाहिजे, लोकांच्या गरजेनुरूप धर्मानं पण त्याच्यामध्ये हळूहळू बदल करत आला पाहिजे, हा विचार घेऊन संतांनी ही नारायणी परंपरा पुढे आणली. आणि त्याच्या उलट जे भार्गवी परंपरेचे होते त्या लोकांनी मुख्य जो विचार आहे म्हणजे माणूस हा केंद्रबिंदू समजून जे धर्माची स्थापना झाली तो न ठेवता धर्म आणि कर्मकांड ह्या कर्मकांडामध्ये तो धर्म अडकवून ठेवला. हे झाली भार्गवी परंपरा. आणि ह्याच संतांच्या परंपरेला पुढे घेऊन महात्मा गांधींनी, पंडित जवाहरलाल नेहरूंनी, इंदिराजी गांधींनी, यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी आणि आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी हा पुरोगामी विचार घेऊन आपल्यामध्ये आले आणि त्यांनी म्हणूनच पुरोगामी विचाराचं एकमत हे नाव त्या ठिकाणी ठेवलं असेल. म्हणजे आपल्या ज्या मूळ धारणा आहेत, जगण्याच्या शैली आहेत, ह्या दोन आहेत आणि त्यापैकी आपण जी निवडलेली आहे ती शैली कोणती आहे, तर ती आहे नारायणी शैली. त्या पद्धतीने आपण जीवन जगतो.